Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
आज DEGLOOR तालुक्यातील प्रमुख शेतकऱ्यांना घेऊन आम्ही माननीय तहसीलदार यांच्या मार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये म्हणजे आता खरीप हंगामाची सुरुवात होते आहे, पाऊस पडलेला आहे, खूप मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडलेला आहे. त्यानंतर आता खरी लगबग सुरू होते शेतकऱ्यांची, ती खत बियाणांच्या खरेदीसाठी. आणि आपल्याला माहिती आहे दरवर्षी शेतकऱ्यांना संकटाचा सामना करावा लागतोय. आत्ता जेव्हा शेतकरी बाजारात खत बियाणाच्या खरेदीसाठी जातात तेव्हा कृत्रिम टंचाई करून वाढीव दराने खत आणि बियाणं विक्री करण्याचा व्यवसाय व्यापारी करत असतात, याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. पण आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून सन्माननीय तहसीलदारांना सांगितलेलं आहे की एक तात्काळ कृषी आणि महसूल विभागाचं एक पथक नेमावं, की या पथकाच्या द्वारे हे जे काही कृत्रिम साठा तयार केला जातोय आणि शेतकऱ्यांना अल्प दरात, जे योग्य दरात, माफक दरात खत आणि बियाणांची उपलब्धता व्हावी आणि उपलब्ध करून देण्याचं काम प्रशासनाचं आहे, त्यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. एकतर कृत्रिम साठा केला जाऊ नये आणि शेतकऱ्यांना नाहक त्रास होऊ नये आणि योग्य आणि माफक दरामध्ये शेतकऱ्यांना खते आणि बियाणांची उपलब्धता व्हावी. आणि दुसरं अत्यंत महत्त्वाचं ज्या तक्रारी नांदेड जिल्हा आणि महाराष्ट्रभर होत आहेत की बोगस खतं आणि बियाणांची विक्री सुद्धा मोठ्या प्रमाणात चालू आहे, ते बोगस बियाणे आणि खते याच्यावर सुद्धा पथकाने करडी नजर ठेवावी हे आम्ही या निवेदनात सांगितलेलं आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे फळपिका आणि भाजीपाला याची मोठ्या प्रमाणात या अवकाळी पावसाने नुकसानी झाली आहे, त्याची पंचनामे करून योग्य ती मदत प्रशासनाने शासनाने द्यावी हे आम्ही निवेदनात सांगितलं आहे.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.